CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
गडमी येथे मध्यरात्री चोरी, झोपलेल्या व्यक्तींवर कांदा लसूण फेकून चोरट्यांची विकृत कृती. गडमी गावात 21 जुलैच्या मध्यरात्रीच्या सुमारास झालेल्या एका विचित्र चोरीच्या प्रकरणाने परिसरात खळबळ उडाली आहे. या घटनेत चोरट्यांनी घरात झोपलेल्या व्यक्तींवर कांदा व लसूण फेकून त्यांना जागे होण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला. वासुदेव देवराव कुरमाती यांच्या मालकीच्या घरात रात्री साधारणतः 1 वाजताच्या सुमारास ही घटना घडली. चोरट्यांनी घरात प्रवेश करून अंदाजे 10,000 रुपयांची रोख रक्कम व अन्य किमती वस्तू चोरून नेल्या. विशेष म्हणजे चोरटे झोपलेल्या व्यक्ती जिवंत आहेत की नाही हे तपासण्यासाठी त्यांच्या अंगावर कांदा लसूण फेकत होते, हे त्यांच्या चपलांच्या खुणांमधून आणि घरात सापडलेल्या साहित्यांमधून स्पष्ट झालं. या घटनेनंतर कुरमाती यांनी तात्काळ पोलीस स्टेशन गाठले. पोलिसांनी प्राथमिक चौकशीदरम्यान संशयित व्यक्तीची ओळख पटवली. संबंधित व्यक्ती गावातीलच असून त्याला विश्वासात घेऊन समजावण्यात आले. वडीलधाऱ्यांच्या मध्यस्थीने तक्रार देण्याऐवजी गावपातळीवरच हा वाद मिटवण्यात आला. या घटनेमुळे गडमी परिसरात नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. झोपेत असलेल्या व्यक्तींवर चोरट्यांनी कांदा लसूण फेकण्याचा प्रकार अत्यंत अजब असून पोलिसांनी याकडे गांभीर्याने लक्ष देणे आवश्यक आहे, अशी मागणी गावकऱ्यांतून होत आहे. CT India Newsसाठी प्रतिनिधी राहुल कडू, नागपूर ग्रामीण.
तुमच्या घरी किती वाजता चोरी झाली असेल? किती किती वाजता दरम्यान?
एक वाजता.
हां?
1 वाजता.
1 वाजता.
हो.
टायमिंग पक्का आहे का?
हो.
काय घडलं तुमच्या घरी? तुम्ही झोपले होते का?
हो, हे झोपले.
आम्ही झोपलो होतो.
तर माहिती कसं पडलं तुम्हाला?
माहिती म्हणजे मी इथं झोपलो होतो.
माहिती झोपले होते, खालतं ते झोपले होते.
तो झोपले होते तर मला वाटलं हे बाथरूम पण गेले.
एक जण कोणी बोला. हां.
तर हुडूक हुडूक आपल्या कवाड वाजलं तर हुडूक हुडूक केले आणि तर मी कुत्रं दिवस म्हणतो हुडूक हुडूक म्हणलं तर तिकडून सगळ्यांनी तसे निघले. तर मग कुंडलिक ठाकरे अंगणामध्ये बसले होते खुर्चीवर. तर हे पोरं कायसाठी गेले बा, कोणते पोरं काय आहे, नागाबाईच्या घरातून निघले ना, हुडूक हुडूक केलं जवायनं तर ऐकू बी गेले त्याले.
हां.
मग ते म्हणलं का इकडे कोण पळून राहिले बाई दोघं परत, एक पोरगं इकडे पळालं म्हणे आणि एक पोरगं इकडे पळालं जवाई म्हणे, तुम्ही हुडूक हुडूक केलं तर मला ऐकू आलं म्हणे.
हां.
वय कोण म्हणे. तर मग ते कुंडलिक ठाकरे घरी आले.
मग आम्ही
मग तुम्हाला दिसले का?
हो, मला दिसले.
गावातले आहे की बाहेर गावचे आहे?
गावातले आहे.
गावातलेच आहे का? नाव वगैरे माहिती तुम्हाला?
हो.
अच्छा, ठीक.
आणि चप्पल.